तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ देत. मनात आमच्या एकच इच्छा, तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे. मनसे जत तालुका अध्यक्ष माननीय श्री कृष्णा कोळी सर यांना 25 मे रोजी होणाऱ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धाडस युवा foundation, Jat. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग परिसरात मान्सूनपूर्व अवकाळी पावसाची हजेरी, खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू. जत तालुक्यातील वळसंग परिसरात मागील 3 दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले असून खरीप पेरणीच्या तयारीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली आहे. सलग झालेल्या पावसामुळे जमिनीला ओलावा मिळाल्याने शेती मशागतीस पोषक स्थिती निर्माण झाली आहे. शेड्याळ, कोळगिरी, पाष्टापूर, सोरडी, आसंगी, गुड्डापूर या गावांमध्ये चांगल्या प्रमाणात पावसाची नोंद झाली असून शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मशागत सुरू केली आहे. काही शेतकरी खत व बियाणांची खरेदी करण्यासाठी बाजारपेठेकडे वळले आहेत. बऱ्याच ठिकाणी बैलजोड्या आणि यंत्रांच्या साहाय्याने नांगरणी सुरू झाल्याचे दृश्य दिसून येत आहे. पावसामुळे यंदाचा खरीप हंगाम समाधानकारक राहील अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत. शेतकऱ्यांचा कल यावर्षी मूग, उडीद, मका, बाजरी आणि तूर या पिकाकडे अधिक असल्याचे सांगितले जात आहे. शेतीवर अवलंबून असलेला ग्रामीण भाग पावसावरच अवलंबून असतो. त्यामुळे मान्सूनपूर्व पावसाची ही सुरुवात शेतकऱ्यांसाठी सुखद ठरली आहे. स्थानिक कृषी अधिकारी आणि दुकानदारांनीही शेतकऱ्यांच्या या हालचालींना पुष्टी देताना सांगितले की खते, बी बियाणे आणि शेती साहित्य खरेदीत वाढ झाली आहे. यंदा मान्सून वेळेवर आणि समाधानकारक राहिला तर खरीप उत्पादनात वाढ होण्याची शक्यता असल्याने शेती क्षेत्रात आशावादाचे वातावरण निर्माण झाले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.